शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या चरणी मी नतमस्तक होतो. भारतरत्न, घटनेचे शिल्पकार, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून या ठिकाणी थिबा राजाकालीन बुद्ध विहार मुक्ती आंदोलन रत्नागिरीमध्ये जे होत आहे त्यासाठी आलेले संभाजीनगरून आलेले आदरणीय सर्व भंतेजी, या ठिकाणी गेली दोन पिढ्या माझ्या वडिलांपासून ज्यांचा आमचा संबंध आहे ते आमचे पवार साहेब, सर्वच या चळवळीतील आपण माझ्या अनेक वर्षाचे सहकारी बंधू भगिनी, माझ्या मातानो, खरं तर मी या ठिकाणी मार्गदर्शन करण्याकरता आलेलो नाही आहे, तर मी या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमचे नेते आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा निरोप आपल्याजवळ घेऊन आलोय. आपल्या समस्त महाराष्ट्रातल्या देशातल्या जनतेच्या पाठीमागं ज्या ज्या वेळेला तुमचा अन्याय होईल त्या त्या वेळेला आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, आदरणीय आदित्य ठाकरे साहेब आणि आम्ही रत्नागिरीतील त्यांचे समस्त सगळे शिवसैनिक आम्ही आपल्या पाठीमागे राहणार आहोत, हा विश्वास देण्याकरता आलोय. मी फार या ठिकाणी वेळ घेणार नाही आहे, फक्त एवढंच मी या ठिकाणी सांगेन की एक लबाड लांडगा गेली 21 वर्ष या रत्नागिरी राज्य करतोय. जसे ब्रिटिश होते, फोडा आणि झोडा, डिवाइड अँड रूल, तशा प्रकारचा एक लखोबा लोखंडेचा अवतार मी काही दिवसापूर्वी सांगितलं, असा एक लबाड लांडगा आलाय. तो जाती जातीमध्ये, भावकी भावकीमध्ये, सगळ्या ठिकाणी, जरांगीच्या ठिकाणी पण हेच आणि ओबीसीच्या ठिकाणी पण हेच, गाड्या पाठवायला हेच आणि तुमच्यामध्ये फूट पाडायला वेगळा ट्रस्ट तयार करायला पण हेच. तर मी हात जोडून विनंती करायला आलोय तुमच्या सगळ्या नाती बांधवांना, सगळ्या अनुयायांना की या लबाड लांडग्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. आणि या ठिकाणी पवार साहेब बोलले, जागा आम्हाला द्या, कोणत्या बापाची यांच्या जागा, जागा तुमची आमची, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेच्या अधिकारांना आपली जागा आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी हे जे काही बौद्ध विहार या ठिकाणी होणार आहे ते आपलंच झालं पाहिजे. त्याच्याकरता जे जे योगदान लागेल त्याच्यासाठी आम्ही आपल्या पाठीमागे आहोत. आज पाठिंबा आणि विश्वास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.